काल अजितदादा पवार यांनी एका सभेमध्ये बोलत असताना शरद पवार यांच्याविषयी सुद्धा एक वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्याची अगदी दोन मिनिटाच्या आतमध्ये शरद पवार यांनी अक्षरशः हवा काढून टाकली. आपल्याला माहिती आहे अजितदादा पवार यांची जनसन्मान यात्रा ही सुरू आहे. ही जनसन्मान यात्रा काल अहेरी या विधानसभेमध्ये गेली. त्या ठिकाणी त्यांचे आमदार धर्मराव बाबा आत्राम होते. आता शरद पवार यांनी काय केलेलं आहे की ज्या ज्या आमदारांनी आपल्याला दगा दिला त्या त्या आमदारांना पाडायचाच हा प्लॅन त्यांनी केला आणि त्यांना कोण पाडू शकतो हाच उमेदवार त्यांच्या विरोधात उतरवायचा. आणि मग त्यामुळे शरद पवार यांनी धर्मराव बाबा आत्राम यांची मुलगी फोडलेली आहे, जिचं नाव भाग्यश्री आत्राम हलगेकर आहे, कारण त्याचं लग्न झालेलं आहे. याच मुद्द्याला अनुसरून भाग्यश्री आत्राम यांचे जे वडील म्हणजे आमदार आहेत त्या ठिकाणी धर्मराव आत्राम यांनी बोलत असताना थोडंसं क्रॉस वक्तव्य केलं आणि सांगितलं की माझ्या मुलीला आणि जावयाला फेकून द्या, सरळ नदीत फेकून द्या, जाऊ द्या, समुद्रात जाऊ द्या. अरे जी बापाची होऊ शकत नाही ती तुमची काय होणार. त्यामुळं इतकं सगळं देऊन करून सुद्धा माझ्याच विरोधामध्ये राजकारण तिनं सुरू केलंय. आणि जे नकली राष्ट्रवादी आहे म्हणजे शरद पवार हे आता येणार काही दिवसांना आणि माझ्या मुलीला पक्षात घेऊन माझ्याच विरोधामध्ये उभं राहून माझं राजकारण संपवण्याचा मला पाडण्याचा त्यांचा प्लॅन आहे. याला अनुसरून अजितदादा असं म्हणाले की या वयात असलं राजकारण हे शोभतंय का, फोडाफोडी ही शोभतोय का. नंतर बोलता बोलता अजितदादा असंही म्हणाले की लेकीवर सगळ्यात जास्त माया ही तर बापाची असते आणि बापाची शेवटच्या क्षणापर्यंत मुलीनं हे साथ दिली पाहिजे. या वयामध्ये आता बापाला त्रास देणं हे शोभतंय का. मी ही चूक केली, चूक हा शब्द त्यांनी वापरला, पश्चाताप वगैरे काय म्हणलं नाही, पण मी ही चूक केली, मला अनुभव आहे. झालं. याच प्रश्नावरून ज्यावेळेस शरद पवार यांना छेडलं असता शरद पवार यांनी अक्षरशः एक एका ओळीमध्ये हा विषय मिटवून टाकला. ज्यावेळेस पत्रकारांनी शरद पवार यांना यासंबंधी विचारलं त्यावेळेस शरद पवार असं म्हणाले, खरंच अजितदादा असं म्हणाले असतील असं काही वाटत नाही, परंतु अठरा वर्षानंतर कोणी कोणत्या पक्षाकडून उभं राहायचं, कोणी कोणाच्या विरोधात निवडणुकीला उभं राहायचं हे कळतं, म्हणूनच अठरा वर्षानंतर मतदानाचा अधिकार दिलेला आहे. पण हा सल्ला कोण कोणाला देतंय यावरूनच या वक्तव्याचे देखील महत्व आहे आणि त्यामुळं सल्ला देणारे लोक कोण आहेत, सल्ला देणाऱ्यांचा इतिहास काय आहे हे तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे. असं म्हणून शरद पवार यांनी अजितदादा यांची अगदी एका ओळीत दोन मिनिटांमध्ये सगळी हवा काढून टाकली आहे. पण मुख्य मुद्दा असा आहे की काही महिन्यापूर्वी, काही वर्षापूर्वी असं म्हणता येणार नाही आपल्याला, अजितदादा पवार यांना तर शरद पवार यांनी इतकं सगळं दिल्यानंतर सुद्धा अगदी मुख्यमंत्री पदासारखे, अर्थमंत्री पदासारखे इतकी सगळी पदं दिल्यानंतर तेच अजितदादा अहेरीमध्ये जातात आणि केवळ आपला एक उमेदवार पडेल या भीतीनं त्याच्या मुलीला, जे की आता शरद पवार यांच्या गटामध्ये जाऊन उभं राहणार आहे, त्याला असं सल्ला देतात की बापाचा साथ, बापाची शेवटपर्यंत साथ मुलींना द्यायला पाहिजे. बापा एवढे माया हे मुलीवर कोणीही करत नाही आणि आता या वयामध्ये बापाला त्रास देणं हे शोभतंय का? परंतु मुख्य मुद्दा हा आहे की हे वक्तव्य अजितदादा यांना शोभत आहे, कारण शरद पवार यांनी इतकं सगळं दिल्यानंतर सुद्धा जे अजितदादा पवार यांनी केलं, जे काही वर्तन अजितदादा यांनी केलं ते वर्तन अजितदादा यांना शोभण्यासारखं आहे का? बिलकुल नाही. आणि ते आता गयावया असं करतायत की मी या अनुभवातून गेलोय आणि माझी चूक झाली. पण तुम्ही एक गोष्ट विचार करा, एक गोष्ट लक्षात घ्या, लोकसभेचा निकाल जर उलटा लागला असता तर म्हणजे अजितदादाचे जे चार उमेदवार उभे होते हे चारीचे चारी निवडून आले असते आणि इकडे शरद पवार गटाचे जे दहा उमेदवार होते जे दहाचे दहा पडले असते किंवा फार तर एखादा निवडून आला असता आणि आठ नऊ जर उमेदवार पडले असते तर अजितदादा यांनी असं वक्तव्य केलं असतं का? बिलकुल नाही. आता जनता आपल्यापासून दूर जाते म्हणून कुठेतरी सहानुभूती मिळवण्यासाठी म्हणून अजितदादा असं म्हणतात की मी या अनुभवातून गेलो, तुम्ही त्या अनुभवातून गेला मात्र तुम्हाला यश मिळालं नाही, तुमचा फायदा झाला नाही म्हणून तुम्ही म्हणताय की हे चूक होते. मात्र जर अत्राम यांच्या मुलीला जर कॉन्फिडन्स असेल आणि शरद पवार गटाची हवा पाहता त्यांच्या विरोधामध्ये आपल्या बापाच्या विरोधामध्ये उभं राहून जर आपल्याला आमदार होता येत असेल, तशी संधी दिसत असेल आणि तसा ते जर प्रयत्न करत असतील तर त्यांनी केलं ते चूक आणि तुम्ही केलं ते बरोबर असं अजितदादा जे म्हणतायत ते अजितदादा यांना तरी शोभतंय का? आणि त्यामुळं अजितदादा यांनी हे वक्तव्य केल्यापासून सोशल मीडियामध्ये सुद्धा अजितदादा यांच्यावर सडकून टीका व्हायला सुरुवात झाली आहे. यावरच बोलत असताना शरद पवार गटाचेच नेते जयंत पाटील यांनी सुद्धा अजितदादा यांच्यावर अगदी सडकून निशाणा साधलाय. खरं तर माझा आणि त्यांचा फारसा काय आता संबंध राहिलेला नाही आणि त्यांना पश्चाताप जर होत असेल तर ही चांगली गोष्ट आहे, जेणेकरून त्यांच्यामध्ये आजही संवेदना शिल्लक आहेत याची जाणीव तरी होतीये. मात्र शरद पवार यांनी जे वक्तव्य केलं की अशा प्रकारचा सल्ला देणारी व्यक्ती आणि त्या व्यक्तीचा इतिहास काय आहे यावरूनच यांनी केलेल्या वक्तव्याला आपण प्रतिक्रिया दे द्यायला पाहिजे की नाही द्यायला पाहिजे हे ठरतं. याचा अर्थ शरद पवार यांना या ठिकाणी फक्त एकच सांगायचं आहे की तुम्ही काय केलंय, तुम्ही काय दिवे लावल्यात हे सगळ्या लोकांना माहिती आहे आणि त्यामुळं तुम्ही काय असे सल्ले देऊ नका, लोकांना माहिती आहे तुम्ही कसे आहात ते. मित्रांनो, या सगळ्या विश्लेषणाबद्दल तुमचं मत काय ते नक्की कमेंट करा आणि अजितदादा यांना खरंच पश्चाताप होतोय का ते सुद्धा कमेंट करा. धन्यवाद.